शेतकरी मित्रांनो, गहू पिकाचं भरघोस उत्पादन काढण्यासाठी गहू पिकाला पेरणीसोबत नेमकी कोणती खतं देणं गरजेचं आहे आणि पेरणीसोबत तुम्हाला खतं देता आली नाही तर गहू पिकाला तणनाशक, तण नियंत्रण फवारणी झाल्यानंतर कोणती खतं देणं गरजेचं आहे याचीच माहिती तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, मागील 2 दिवसापूर्वी आपण गहू पिकाच्या बियाण्यांची माहिती तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे आणि आजच्या ह्या व्हिडिओमध्ये गहू पिकाचं एकरी मिनिमम 20 क्विंटल, 25 क्विंटल आणि फार फार तर 30 क्विंटल उत्पादन काढण्यासाठी गहू पिकाला खत व्यवस्थापन, खताचं नियोजन करणं तितकंच महत्त्वाचं ठरतं. पण लक्षात घ्या, गहू पिकाला पाण्याचं व्यवस्थापन असेल, त्याचबरोबर या थंडीमध्ये गव्हाला थंडीच लागत असते, त्यामुळे निश्चितच गव्हाचं भरघोस उत्पादन मिळत असतं. परंतु गहू पिकाला भुरी असेल, तांबेरा रोग असेल, हा देखील आपल्याला तितकाच कंट्रोल करावा लागतो. आणि या सर्व गोष्टींमध्ये गहू पिकाला जर आपण खत व्यवस्थापन केलं नाही तर मात्र गहू पिकाचं उत्पादन घटू शकतं. मग गहू पिकाला पेरणीसोबत नेमकी कोणती खतं देणं गरजेचं आहे, तर या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहत आहात, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहता, कमेंट्स नक्की करायची. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, होतोय काय, गहू पिकाची लागवड पेरणी आपण कधी करतो, तर लक्षात घ्या, आपण सोयाबीन पीक काढल्यानंतर म्हणजेच ऑक्टोबर ह्या महिन्यापासून तर डिसेंबर महिन्यापर्यंत गव्हाची पेरणी करतो. मग गव्हाची पेरणी करतेवेळी सुरुवातीला शेत जमिनीची आंतरमशागत जी करतो, तर ही करतेवेळी काही शेतकरी काय करतात, फन्नी फिरवून घेतात आणि त्यानंतर रोटर मारून गव्हाची पेरणी करतात. पण यासोबत एक महत्त्वाचं विसरतोय आपण, फक्त आपण रासायनिक खतांवर अवलंबून न राहता आपल्याला कुजलेलं शेणखत उपलब्ध करायचं आहे. ज्यावेळेस आपण शेत जमिनीची आंतरमशागत करत असतो त्या टायमाला फळणी मारून घेतल्यानंतर आपल्याला कुजलेलं शेणखत, आता शेणखत कितीही तुमच्या जमिनीमध्ये टाकलं तरी हे कमीच पडणार आहे. तसं एकरचं प्रमाण आहे 16 ट्रॉल्या शेणखत, पण ह्या काही सध्या उपलब्ध होत नाही. तर मिनिमम तुम्ही 4 ट्रॉल्या का होईना उपलब्ध करा, जमत असेल तरच. आणि ज्यांच्याकडे शक्य आहे त्यांनी निश्चित स्वरूपात 4 काय 8 ट्रॉल्या जरी टाकल्या तरी फायदेशीर ठरणार आहे. तुमच्या रासायनिक खतापेक्षाही जबरदस्त काम कुजलेलं शेणखत कोणत्याही पिकाला करायचं काम करतं, भरघोस उत्पादन वाढीचं काम करतं. असो, आपल्याला आंतरमशागत करतेवेळी कुजलेलं शेणखत यामध्ये भरून देणं गरजेचं आहे. त्यानंतर दाट रोटर मारायचा. आता रोटर मारून झाल्यानंतर मी 2 दिवसापूर्वी जी व्हिडिओ केली होती की गव्हाचं बियाणं ही पाहिली नसेल तर तुम्ही वरती ती लिंक दिसत असेल यावर क्लिक करू शकता किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे यामध्ये जाऊन ती बियाण्याची व्हिडिओ पाहू शकता. आता बियाणं घेतलंय, एकरी मिनिमम 40 किलो याप्रमाणे बियाणं लागतं आपल्याला. तर हे आणल्यानंतर काय करायचंय, जी पेरणी यंत्र आहे आपल्याला ट्रॅक्टर सोबत येतं, तर एका डिक्कीमध्ये गव्हाचं बियाणं तर एका डिक्कीमध्ये आपल्याला रासायनिक बेसल डोस खत देणं गरजेचं आहे. आता रासायनिक खतं देतेवेळी मुख्य अन्नद्रव्ये NPK खतं ही घ्यायची. आता ही कोणती घ्याल गव्हाच्या पेरणीसोबत, तर ही घ्यायतेवेळी NPK खतं घेतेवेळी आपल्याला 15 15 15 एकरी एक बॅग ही उपलब्ध करा, हीच घ्या. ही नाही मिळाली तर आपण 10 26 26 एकरी एक बॅग घेऊ शकतो. आता ही देखील तुम्हाला उपलब्ध होत नाही, 14 35 14 ही बॅग आपण घेऊ शकतो. आता ही पण उपलब्ध होत नाही तर DAP 1846 घ्यायला विसरायचं नाही. 4 पैकी कोणती एक खत, अजून एक खत सांगतो, 12 32 16 हे देखील खत जबरदस्त आहे, हे देखील उपलब्ध होत नाही. 20 20 0 13 यामध्ये सल्फर ॲडिशनल बघायला मिळतं. ही यापैकी कोणती एका खताची बॅग 1 एकरसाठी एक घ्यायची आहे, पण यामध्ये झिंक सल्फेट एकरी 10 किलो घ्यायचं आहे. आता मात्र सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत आले असाल तर हे जे काही मी तुम्हाला खत सांगितलेलं आहे पेरणीसोबत, याला आपल्याला काय करायचं आहे, एका बुरशीनाशकाची कोटिंग करायची आहे. बुरशीनाशक घेतेवेळी आपल्याला स्वस्तात मस्त साफ पावडर घ्यायची, ही याला कोटिंग करायची. म्हणजे कसं, जे NPK खत घेणार आहात 10 26 26 असेल, 14 25 14 असेल, 12 32 16 असेल, 15 15 असेल, DAP असेल, कोणतीही 1 एकरसाठी एक बॅग घेत असाल, ही खाली आधी एका ताडपत्री ओतायची आहे, यामध्ये झिंक सल्फेट टाकायचं आहे आणि याला बुरशीनाशकाचे चोळणी करायची. अर्धा किलो याप्रमाणे पावडर घ्या, हे पूर्ण एकजीव करा, पूर्ण कोटिंग होऊ द्या. त्यानंतर दुसऱ्या डिक्कीमध्ये आपल्याला हे खत टाकायचं आहे आणि पहिल्या डिक्कीमध्ये आपल्याला गहू टाकायचा आहे आणि ह्यासोबत पेरणी करणं गरजेचं आहे. यामुळं जबरदस्त फायदे होणार आहे, गव्हाचे फुटवे जबरदस्त होणार आहे, ग्रीनरी शायनिंग क्वालिटी चकाकी जास्त प्रमाणे येणार आहे आणि अन्नद्रव्यांची कमतरता या पेरणीसोबत खतं दिल्यामुळं जबरदस्त गव्हाचं भरघोस उत्पादन झालेलं बघायला मिळणार आहे. पण सर्वात महत्त्वाचं यामध्ये काय होतं की मी म्हणतो 50% शेतकरी पेरणीसोबत गव्हाला खत देत असतील, पण 50% शेतकरी काय करतात, घाईघाईत पेरणी करून घेतात. मग करायचं काय, हेच जे खत तुम्हाला सांगितले हेच खत आपल्याला गव्हाचे तणनाशक फवारणी झाल्यानंतर टाकून देणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, ज्या शेतकऱ्याला शक्य होईल त्यांनी पेरणीसोबत ही खतं द्या. ज्या शेतकऱ्यांना शक्यच होत नाही गव्हाची पेरणी करून घ्यायची घाई घाई, त्यांनी तण नियंत्रण तणनाशक फवारणी झाल्यानंतर हे खत टाकून देणं गरजेचं आहे. आणि एकंदरीत जबरदस्त जोमदार वाढ तुमच्या गहू पिकाची करणं गरजेचं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील Milind Bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा. तुम्ही देखील गहू पिकाचं भरघोस उत्पादन काढणार आहात. फुटवा निघाला पाहिजे, जेवढा फुटवा तेवढ्याच ओंब्या लागणार आहे. काळोखी ग्रीनरी जास्त प्रमाणे असतील. आणि विशेष म्हणजे येणाऱ्या काळामध्ये 2 दिवसामध्ये आपण गहू पिकाला तण नियंत्रण तणनाशक फवारणी याची माहिती तुमच्या समोर घेऊन येणार आहे. त्यानंतर गहू पिकाला तांबेरा असेल, भुरी असेल, यावर कशा पद्धतीने कंट्रोल मिळवावं याच्यावर देखील एक महत्त्वाची फवारणी तुमच्या समोर घेऊन येणार आहे. आणि गहू पिकाला पाण्यातून काही अन्नद्रव्य देता येतील का, खतं असतील, जैविक असतील, रासायनिक असतील, याची देखील माहिती तुमच्या समोर घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळं ही आपली माहिती आवडली, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. Milind Bhor YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करायचा आहे. तुमच्या कोणत्याही मनात शंका असेल, खाली कमेंट बॉक्स दिला आहे, त्यावर कमेंट नक्की करा. आणि तुम्हाला गव्हाच्या बियाण्याची माहिती पाहिजे असल्यास चॅनलला अवश्य विजिट द्यायची. खाली Milind Bhor YouTube चॅनल दिसत असेल, त्यावर क्लिक करा. त्यामध्ये गहू पीकच काय, कांदा पीक असेल, मिरची असेल, टोमॅटो असेल, कलिंगड असेल, सर्व प्रकारची पिकं आहेत, यांची माहिती तुमच्यासमोर ही सांगितलेली आहे. Milind Bhor YouTube चॅनल जवळपास 1500 प्लस व्हिडिओ आपण बनवून ठेवलेले आहेत. या चॅनलला अवश्य अवश्य विजिट द्या, 100% तुमचा फायदाच फायदा होणार आहे.